हम्म, चालू कर.
कुंजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैल मैदान टेकवडीकरांचं पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले नामवंत बैलगाडी मालक, चालक, समस्त चाहते त्यांचं पुन्हा एकदा टेकवडी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे. भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदानात संपन्न झालं. अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याचबरोबर सचिन शेठ इंदलकर, आशिष शेठ येवले, शुभम शेठ आमले आणि समस्त ग्रामस्थ टेकवडी यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आजचे टेकवडीकरांचं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये जवळजवळ
सहाशे बारा.
सहाशे बारा बैलगाडी मालकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवला. गटाचे जवळजवळ अडुसष्ट फेरे झाले, सेमीचे आठ फेरे झाले आणि आता एक फायनलचा फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय.
जरा हलगेवाले थांबा.
हलगीवाले यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी. आठवा क्रमांक का देण्यात आला हे पहिल्यांदा सांगतोय, कारण ती गाडी खालनं सुटताना पुढे सुटली, त्याच्यामुळे त्या गाडीला आठवा क्रमांक देण्यात येतोय. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न मस्को कामटे चांबळी आणि ओवी, ओवी सागर थोपटे थोपटेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओवी सागर थोपटे थोपटेवाडी थोपटेवाडीकरांचा कन्हैया पळाला आणि चतुर्ला आदिल भैया देगाव सातारकरांचा दख्खन पळाला. दख्खन आणि कन्हैया आजच्या कुंजाई केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
कुंजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी. सातवा क्रमांक का दिला जातोय हे सुद्धा सांगतोय. सातवा क्रमांक का दिला जातोय हे तो हे सुद्धा सांगितलं जातंय, कारण ती गाडी फॉल झाली त्यामुळे त्या गाडीला सातवा क्रमांक देण्यात येतोय. तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी काळवर्णात प्रसन्न सोमर्डी कुमारी जिजा तुषार बोराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. अण्णा शेठ म्हणले निमगाव यांचा या ठिकाणी शंभू पाल आणि चतुरीला तुषार बोराडे सोमर्डी गराडे यांची थार पाहिली. थार फोर बाय फोर आणि शंभू आजच्या कुंजाई केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
कुंजाई यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, पैलवान बाबूशेठ गायकवाड वडकी आणि तानाजी वरेकर उंबरमाळा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डाव्या पाला महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडके, बाबूशेठ गायकवाड वडकीकरांचा राजा पाल आणि त्याचा तुकाराम देशमुख, दादा देशमुख आणि तानाजी वलेकर उंबरमळे यांचा प्रधान पाहिला. प्रधान आणि राजाच्या भव्य आणि दिव्याच्या कुमजाई केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो देश देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शुभम शेठ दुशी यांचा हिंद केसरी नाशिक एक्सप्रेस पाखऱ्या पाहिला आणि त्याचा स्वयंभू श्री काळ भैरवनाथ प्रसन्न राजा सुंदर ग्रुप सोमारी दरेवाडी पुणेकरांचा सर्जा उर्फ स्पायडर सर्जा आणि पाखऱ्या आजच्या कुमजाई केसरी मैदानातील भव्य दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं शिस्तबद्ध मैदान. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचत प्रसन्न मथुर शंकर फॅन्स क्लब बादल फौजी रावण ग्रुप अहिल्यानगर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. मथुर शंकर फॅन्स क्लब फौजी बादल रावण ग्रुप अहिल्यानगर आणि अनिवार्य शिवतरे रावजी बदल दरबार उतरवली अहिल्यानगर उतरवलीकरांचा घरचा साज पाहिला. मोठा रावण आणि शिव पाहिला. त्याच्या भव्य आणि दिव्याशा कुमजाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं पारदर्शक असं मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी उपसरपंच पोपटशेठ भामे एखतपूर शांताराम नाना गोळे नारायणपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तीन नंबर तासावरती नशीब आजमावला आणि तिसरा क्रमांक पटकावला ध्रुविका धीरशेठ भानवडकर सासवड यांचा या ठिकाणी छोटा संग्राम पाहिला आणि त्याच्यावर उपसरपंच पोपटशेठ भामे एखतपूर शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा बाजी पाहिला. बाजी आणि छोटा संग्राम आजच्या कुमजाई केसरी मैदानातील भव्य दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी. सुंदर गाडी पाहिली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं टेकवडीकरांचं शिस्तबद्ध मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी चित्रिय फ्रेंड्स क्लब केसनंदा व संदीप लकडे निरा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पप्पूशेठ जगताप सासवड, पीजे ग्रुप सासवड आणि निखिल घोरपडे डवळ यांचा या ठिकाणी लक्षापाल आणि त्याचा चित्रा फॅन्स क्लब संदीप लकडे निरा यांचा चित्रापाला. चित्रा आणि लक्षाची गाडी आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकासाठी पात्र केली दादा ड्रायव्हर ढवळकरांनी.
कुमजाई माता यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला टेकवडीकरांचा एक आदत एक बैल मैदान अखिल भारतीय पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर टेकवडी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित केलेला सचिन शेठ इंदलकर, आशिष शेठ येवले, शुभम शेठ आमले पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली आजचं हे मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम एक लाख रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक आठ वरती धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न, सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन, शाकीर पठाण, अमोल इंजिनियर तळेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजाशी तळेगाव, नंदलाल पवार संगमनेर आणि शाकीर पठाण तळेगाव संभाजीनगर यांचा घरचा साज सम्राट आणि राजा. आजच्या भव्य आणि दिव्याच्या कुमजाई केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाची मानकरी सुंदर गाडी आणली शाकीर पठाण. गाडी एक नंबर साठी पात्र.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचा आणि संस्थेच्या चाहत्यांचा पुन्हा एकदा अखिल.